आपण घुसरमध्ये, आपलं पूर्ण नाव?
सखाराम शामराव सारसे.
सखाराम शामराव भाऊ सारसे यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो. आता मागच्याही वर्षी त्यांनी महाकाल वाण पेरला होता, याही वर्षी पेरला आहे. आणि यावर्षी काय मशागत आणि काय परिस्थिती आहे त्यांच्याकडून विचारू आपण. काय आहे, सारसे भाऊ?
आम्ही गेल्या वर्षी 1 एकर महाकाल पेरली. जसं आम्ही नवीन व्हरायटी असल्याने आमचा भरोसा कमी होता.
बरोबर.
म्हणून आम्ही 1च एकर पेरली.
हो.
गेल्या वर्षी पूर परिस्थिती अशी होती की सुरुवातीला एक महिना सारखं पाणी राहिलं.
भरपूर पाऊस.
भरपूर पाऊस राहिला.
हो, हो.
त्यामुळे पोळ्यापर्यंत वावर तयार झाले नाहीत.
हो.
आमच्या आजूबाजूला बऱ्याच जणांनी पराठ्या वखरल्या.
बरोबर.
पण आम्ही कायम ठेवली.
हो.
आम्ही कायम ठेवली. शेवटी आम्ही शेवटी शेवटी थोडी मशागत केली त्याची.
हो.
तर आम्हाला एकराले 15 क्विंटल कपाशी झाली त्याच्यात.
म्हणजे तिला रूप तुमचं दिसलं की ते चांगली आहे म्हणून तुम्ही सोय सुरू केली. आधी काहीच नाही केलं.
आधी काहीच नाही केलं. एक महिना आम्ही गेलोच नाही त्या शेतात.
मोळ्याचंच होतं समजा.
हो.
पण ते मग सुधारली तर तुम्ही मोडली नाही, सोय केली.
सुधारली आम्ही मोडली नाही. आम्हाला एक गेल्या वर्षी त्याच्यात एकराला 15 क्विंटल झाला.
बरं, आजच्या या वर्षीची परिस्थिती काय?
आणि यावर्षी परिस्थिती खूप चांगली आहे. यंदा आम्ही गेल्या वर्षीचा रिझल्ट पाहून आम्ही यंदा जास्त पेरली.
बरं.
2 एकर पेरली. तर त्या पार्टीत जास्ती काही सोय करायला लागत नाही.
हो.
आमची काही सोय जास्ती नाही.
किती फवारण्या झाल्या?
तीन फवारण्या झाल्या.
खत किती दिले?
तीनच खत झाले.
बरं, तीन फवारण्या, तीन खत. किती आला कापूस?
कापूस आता हे शेताचं वेचण चालू आहे.
हो, बाया शेतातच आहे.
बाया शेतातच आहे.
हो.
काल त्यानं अर्ध कमी वाळी असलो.
हो.
तर 7 क्विंटल असला त्यानं.
हो. आज 7-8 होते समजा.
आज 7-8 होते जवळपास.
म्हणजे 15.
जवळपास 15 क्विंटल राऊंड फिगर आजच्या तारखेत वेचा येते.
वेचा येते. चला, पहिला वेचा.
2 एकराले.
चला, तर
आणि याच्या पुढे हे जे पराठी आहे, हे तुम्हाला समजते, जे व्हिडिओ पाहतील त्यांना समजते ही पराठी कशी आहे, कपाशी किती होईल.
बरोबर. अगदी बघा ना, 50-60 फुलं पाते तर शेंड्यावर आहेत.
हो.
माल अजून तयार होईल.
माल आणखी सध्या 15 क्विंटल कापूस निघाल्यानंतर इले 30 ते 35 पेट्या कायम आहेत.
बिलकुल आहेत, बिलकुल आहेत. 50 आहेत, कुठं 40 आहेत, कुठं 30 आहेत.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, आता यांनी सारसे भाऊंनी ही परिस्थिती सांगितली आणि हा वाण इतरही गावामध्ये उगवा आहे, आगर आहे, पाळोदी आहे, केळवडी आहे, इतरही गावामध्ये हा वाण आहे. शेरा सव्वा शेर म्हणजे सर्वांच्या पुढे, सर्व वाणाच्या पुढे. तर शेतकरी बंधूंनो, वाण हा बघा किती पाच पाकळीचे बोंड आहेत, पाच पाकळीचे किती बोंड आहेत बघा. आणि म्हणूनच वजन आहे, वेचायला चांगला आहे.
वेचायला चांगला आहे.
वजन भरपूर आहे.
आता बायाला विचारू आपण.
वेचायला तुम्ही
काय वाटते वजन वेचायला कसं वाटते?
वेचायला चांगलं आहे.
बरं, बरं.
जास्त आहे ते, पण नक्की नाही रुतत त्याची, काही नाही.
नक्की नाही रुतत. बरोबर आहे, बरोबर आहे. जे आहे ते वजनदार आहे कापूस आणि खरोखर वेचायला चांगला आहे.
वजनदार आहे एका परी. मोठं बोंड आहे याचं. आम्ही सिंदखेडहून आले.
अच्छा, सिंदखेडहून आले. हो. पहा, आता एक बोंड आहे, किती सरक्या आहेत मोजा बरं याला, किती सरक्या आहेत. हे पहा शेतकरी बंधूंनो, आता सर्वात महत्वाचं आहे की आपल्याला 15 ते 20 क्विंटल कापूस पाहिजे. महागाई वाढून राहिली, 8 आणि 10 कापूस परवडत नाही. आणि म्हणून आम्ही याच्यासाठी आलो आहे की बुवा तुमच्या गावात पुढल्या वर्षी जे लोक लावतील त्यांना उत्पन्न 15-20 क्विंटल भेटलं पाहिजे. तुम्ही तर काढलंच आहे, चांगली गोष्ट आहे, आणि असाच हा जे इतर नातेवाईक मित्रमंडळी सांगा, कारण वाण खरोखर शेरा सव्वा शेरा आहे. बरं, आता सर्वात वर्ष कसं आहे, हे खूप पाऊस आहे.
खूप पाऊस आहे.
कपाशा वाढल्या आहे. खाली खाली.
कपाशा वाढल्या. आम्हाला असं वाटते की जास्तीत जास्त 8 ते 10 क्विंटल कापूस जर का झाला आपल्याला तर आपला खर्च निघते.
बरोबर. आता आपण पिकाच्या पुरे मध्यभागी आहोत. चालत आलो, लोकांच्या शेतात चालता येत नाही, कपाशा पडल्या आहेत, पिवळ्या झाल्या आहेत, वाढल्या जास्त.
पडल्यात, वाढल्या जास्ती. माल नाही आहे.
आणि बघा खालून खालून कपाशी, हे बघा, खालून कपाशी आहे, खालून बोंड आहे.
बुळापासून
आणि आज जी परिस्थिती पाहिली की वरच फक्त बोंड आहे आणि खाली एवढा. तुम्हाला काय परिस्थिती काय म्हणते सध्याची?
सध्या ही परिस्थिती चांगली वाटून राहिली.
आपली बाकी इतर वाण?
बाकीच्या याची थोडी नाजूक आहे.
हा, जास्त वाढलेले आहेत.
जास्त वाढलेल्या आहेत, माल कमी आहे आणि माल आहे तो बारीक आहे.
अंदर जाता येत नाही.
बुळापासून माल नाही.
बारीक आहे. बरोबर आहे. तर असं महाकाल हा पानच कमी आहे म्हणून म्हणजे पळ्याचा झाड दणकट आहे, झाड दणकट असल्यामुळे पळत नाही आणि उभ्या पिकात दाट पिकातही चालता येते, असं या वाणाचं वैशिष्ट्य आहे शेतकरी बंधूंनो.
पळतच नाही.
म्हणून सर्व गुणांना महाकाल महाकाल आहे.
महाकालच आहे.
बरोबर आहे की नाही?
महाकाल महाकाल आहे.
आहे बरोबर
महाकाल आहे. पुढल्या वर्षी हो.
आम्ही तर म्हणतो महाकाल महाकाल आहे.
तर शेतकरी बंधूंनो, खरोखर म्हणून हे सर्व परिस्थिती आपण काही धावपळीचा टाइम आहे, सर्व लोकांना आणू शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ सर्व लोकांना कामी पडेल. वर्ष वर्ष वाया गेलं नाही पाहिजे, उत्पन्न झालं पाहिजे 15-20 क्विंटल. आणि महाकाल देते तुम्हाला तसं इतर वाणाच्या तुलनेत सर्वात जास्त उत्पन्न, कमी मशागतमध्ये परिस्थिती कशी असो, पाऊस जास्त असो कमी असो, असा महाकाल आहे शेरा सव्वा शेर. म्हणून शेतकरी बंधूंनो, वाढत्या महागाईत साथ घ्या महाकाल वाणाची आणि सर्वांना पेरा. हा तुम्हाला जो वाण आहे एक वेळा पेरसाल तर सतत पेरसाल, असं भाऊंचा मागच्या वर्षी पेरला, आता सतत महाकाल लावणार, वाढीव एका एकर मध्ये लागणार, असा महाकाल आहे नावासारखा.
हो.
चला धन्यवाद, तुम्ही हा वेळ दिला. हे गावातली काही मंडळी आहे. आपलं नाव भाऊ?
गणेश रामराव पागरू.
गणेश भाऊ रामराव पागरू. चला गणेश भाऊनी इथं थोडं आम्हाला चला म्हटलं तर आले, ते बाजूने शेजारी आहे. चला सर्व काही परिस्थिती आता महाकालची बघितली आहे, तर खरोखर महाकाल आहे नावासारखा महाकाल. चला धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. घुसरवाशी आहे, तालुका जिल्हा अकोला.
अकोला. अकोला.